नमस्कार, मी Shubhangi Deshpande. India news twenty one media परिवारामध्ये आपले स्वागत आहे. रोटरीच्या पुढाकाराने गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगासाठी मोफत निदान शिबिराचे आयोजन महाड येथे करण्यात आले. लवकर निदान हे या कर्करोगाला रोखण्यासाठी महत्त्वाचे आहे, असे प्रतिपादन रोटरियन डॉक्टर चेतन सुर्वे यांनी केले. मोफत H P V D N A चाचणी शिबिर रोटरी क्लब ऑफ महाड आणि महानगर गॅस लिमिटेडच्या आरोग्य प्रोग्रॅम या सी एस आर प्रकल्पाअंतर्गत आयुजेन बायोसायन्सेस यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी महाड येथे महिलांसाठी मोफत गर्भाशय मुखाच्या कर्करोगावरील निदानात्मक चाचणी शिबिर उत्साहात संपन्न झाले. या प्रसंगी डॉक्टर चेतन सुर्वे यांचेसह मनीष पुंगलिया, अभय वैद्य, रोटरी प्रेसिडेंट सुधीर मांडवकर, गुरुपाद कोंडगुळी, महेश इब्रामपूरकर, डॉक्टर गिरीधर ठोंबरे, पराग चांदे, डॉक्टर राहुल सुकाळे उपस्थित होते. दरम्यान सामाजिक पत्रकारिता करणारे चंद्रहास नगरकर यांना रोटरी पब्लिक इमेज अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. शिबिरात सुमारे साडेतीन हजार रुपये किमतीची ही तपासणी पूर्णपणे मोफत करण्यात आली. शिबिरात दोनशे महिलांनी कर्करोग तपासणी करून घेतली. रोटरी क्लबच्या या अभिनव उपक्रमाचे सर्वत्र कौतुक आहे. पुन्हा भेटूयात महत्त्वाच्या बातम्यांसहित. धन्यवाद.